Washim जिल्ह्यात अतिवृष्टीने थैमान घातलं होतं आणि मागील 3-4 महिन्यापासून जो अतिवृष्टीचा पाऊस झाला त्यामध्ये खरीप हंगामातील सोयाबीन, तूर या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आता शेतकरी हा कुठेतरी आता याच्यातून सावरत नाही तर रब्बी हंगामाच्या तयारीत लागला आहे. सध्याची परिस्थिती जर बघितलं तर वाशिम शेत शिवारात जर बघितलं तर अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या सिंचनाची तयारी केली आहे. सध्याची परिस्थिती जे शेत आहे त्या शेतामध्ये जो ओलावा असायला पाहिजे ते शेत ओलावा करण्यासाठी स्प्रिंकलरद्वारे पाणी देत त्याला पूर्णतः ओलावा करते, मोठ्या प्रमाणात सिंचनाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे आता जे शेतकरी हा पूर्ण आता ओलावा करत गहू असो या हरभरा असो या पिकाची मोठ्या प्रमाणात पेरणी करणार आहे. त्यामुळे शेतकरी आता या जे खरीप हंगामात जे नुकसान झालं त्याची भरपाई कुठंतरी आता या रब्बी हंगामातील पिकावर करणार असल्यास आपल्याला यावरून दिसत आहे. त्यामुळे शेतकरी जो आता खरीप हंगामात जो नुकसान झालं त्याची भरपाई याच्यातून निघणार का हे आपल्याला बघावं लागणार आहे. कॅमेरामन सचिन राणेसह विठ्ठल देशमुख, TV9 Marathi, Washim.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.